माझा असा प्रश्न आहे की आषाढ महिन्यात देवीला नैवेद्य का दाखवतात?
अरे वा, खूप छान प्रश्न विचारला. आषाढ महिना ही पावसाळ्याची सुरुवात आहे. जून जुलै महिन्यात प्रत्येक शेतकरी आपल्या शेतामध्ये धान्य पिकवतो. नवीन धान्य, त्याचप्रमाणे पावसाळा नवीन सुरुवात होते. देवीला नैवेद्य अर्पण करून चांगले पीक यावं, पाऊस चांगला पडावा, त्याचप्रमाणे नवीन वर्ष ऋतू चालू होतो, त्यामध्ये आपले आरोग्य चांगलं राहावं, रोगांपासून आपले रक्षण व्हावं, यासाठी देवीला प्रार्थना केली जाते. मरीआईची देवी किंवा ग्रामदेवता किंवा आपली कुलदेवता यांना नैवेद्य दाखवला जातो. प्रेमाने मातेला हा नैवेद्य अर्पण करून प्रार्थना केली जाते संपन्नतेसाठी, शुभतेसाठी आणि आरोग्यासाठी.
ह्या मागं काही सायंटिफिक रिझन आहे का?
हो आहे ना, याला वैज्ञानिक अर्थ पण आहे बाळा. वैज्ञानिक अर्थ असा आहे, पावसाळ्यामध्ये शरीराची पचनशक्ती कमी होते. अशा वेळेस घरी दळलेले ताजे पीठ गोड नैवेद्य म्हणून हलका आहार आपल्याला ऊर्जादायक ठरतो. भिजवलेले अन्न ही याच्यातनं तुम्हाला प्रोटीन मिळतं, तुमच्यामध्ये रोगप्रतिकारक क्षमता वाढते आणि तुम्हाला चांगले आरोग्य निर्माण होते. म्हणूनच देवीला आणि आपल्या शरीराला प्रसन्न करण्यासाठी आपण हा नैवेद्य खायचा असतो.
थांबव.
धन्यवाद. अशाच प्रकारे नवनवीन माहितीसाठी चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही माहिती आवडल्यास आपल्या सर्व नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद.